Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
माझं दोन हजार रोप आहेत. दोन हजार रोपात चारशे किलो माल पाचव्या दिवशी निघतो.
बरं बरं. नमस्कार शेतकरी मित्र, मी Rama Agrotech प्रतिनिधी अजय मोठे. आज आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील आंबेवाडी गावामध्ये झेंडूच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपल्या Rama Agrotechचे संपूर्ण उत्पादने वापरलेले आहे, ए टू झेड शंभर टक्के सगळे. तर शेतकरी मित्र, सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून देऊ. नमस्कार शेत, तुमची शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
मा माझे नाव दाजी बापू अर्जुन, मुक्काम पोस्ट आंबेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
मी शे शेजारी, माझं नाव नेताजी केराप्पा मोठे.
Rama Agrotechचे अजय मोठे सर. तर अ, तुम्ही अ, हे अ, आपला झेंडूचा प्लॉट जो लावायचा प्लॅनिंग आहे तो म्हणजे अ, केव्हापासून तुमच्या डोक्यात आहे? म्हणजे अ, ह्याच्या अगोदर केलता का झेंडू?
नाही, माझं पहिलंच वर्ष आहे.
हां हां.
पण तुमची Rama Agrotechचे औषध पहिले मी तो हे बघितल्यापासून मी हे केलं,
बर बर.
रिझल्ट
लावले.
अजय मोठे सरांनी हां,
म्हणजे तुम्हाला झेंडू पिकामध्ये कुठल्या प्रकारची माहिती नव्हती अगोदर?
मग पहिली कसली माहिती नव्हती.
सरांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला माहिती दिली तर अं, झेंडूचा प्लॉट तुमचा सक्सेस झाला का?
हां, मग सक्सेस झाला. मी
होय, म्हणजे त्यांची जी प्रोडक्ट वापरली तुम्ही ती कशी स्वस्त आहेत का महाग आहेत ती?
स्व स्वस्त आहेत.
हां.
तुमचा प्लॉट बघून बाकीचे शेतकरी काय म्हणतात आता?
मग बाकीचे म्हणतात की तुम्ही काय वापरता काय नाही, आम्हाला पण माहिती आहे असं म्हणतात ना.
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सुरुवातीला तुम्ही वापरायच्या अगोदर तुम्हाला विश्वास होता का की बाबा एवढं आपलं म्हणजे व्यवस्थित नियोजन होईल म्हणून?
नाही, मला काय माहिती नव्हती, पण मी वापरल्यापासून मला प त्याच्यामध्ये हे वाटलं.
हम्म. बरं, वापरल्यानंतर काय काय बदल पडत गेला कळीमध्ये, त्याच्यानंतर सेटिंगमध्ये आणि अ, फुलाच्या साईजमध्ये?
वापरल्यापासून प कळी म्हणजे सेटिंग ब कळी भरपूर निघाली.
हम्म, हम्म.
सेटिंग्स काय विषय म्हणजे फुलं असले म्हणजे सेटिंगचा काय याचा हे येत नसतं.
हम्म, हम्म. हा, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्हाला माहिती नव्हतं, तुम्ही मार्गदर्शन अजय मोठे सरांचं घेतलेलं आहे.
हां, अजय मोठे सरांचं केलं,
तर अजय मोठे सरांचं मार्गदर्शन तुम्हाला कशा प्रकारचे लागलं?
चांगल्या पद्धतीने केलं.
चांगल्या पद्धतीने मुळी ही व्यवस्थित चालू झाली.
मुळी व्यवस्थित मी रूट मॅजिक
म्हणजे रोप लागण केल्यापासून तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल वापरताय.
रो रो हे रोप लागून केल्यापासून रूट मॅजिक मी आ दहा दिवसांनी सोडतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या झेंडूच्या प्लॉटसाठी डे वनपासून आपले उत्पादनं वापरलेले आहे. जसे रोप लावल्यापासून रूट मॅजिक असू द्या, परत नॅनोशक्ती असू द्या, पण परत नंतर मायक्रोन्युट्रंट असू द्या, तिथून परत तोडा चालू झाल्यापासून आपण प्रत्येक दहा पंधरा दिवसाला याचं आपलं शेड्यूल वापरतोय. जसं की समृद्धी असेल, साईसाठी सृष्टी असेल, परत सायझर नऊशे नव्याण्णव, मायक्रोन्युट्रंट वगैरे असं. तर आपण हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला दिलेत, ह्याचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट भारी आहे, चांगलाच आहे. मी दहा दिवसाला सोडतो तुमचं प्रॉडक्ट.
बरं बरं
माझं दोन हजार रोप आहेत. दोन हजार रोपात चारशे किलो माल पाचव्या दिवशी निघतो.
बरं बरं. तर तुम्ही आता हे तुमचं म्हणणं काय, पहिलंच वर्ष आहे तुमचं, तुम्हाला काय याच्यामध्ये अनुभव काय नव्हता, पण अनुभव असणारे इतर जे शेतकरी आहेत का आपल्या गावामध्ये, आंबेवाडी गावामध्ये, तर असा प्लॉट कोणाचा पूर्ण गावामध्ये आहे का?
पहिले नाही, असा प्लॉट कोणाला नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ह्याचा तोडा चार ते पाच दिवसाला याचा तोडा होतोय आणि फक्त दोन हजार रोपामध्ये चारशे किलो यांचा तोडा होतोय आणि चारशे ते पाचशे चारशे ते साडेचारशे किलो तोडा होऊन उत्पन्न हे वाढतच चाललंय. आणि झाडाची सिच्युएशन जर तुम्ही बघचाल तर झाडं स्ट्रेसमध्ये नाहीत किंवा एकदम अशी झाडांची कंडिशन वगैरे जर म्हणलात, कॅनोपी वगैरे म्हणलात तर एकदम अतिशय उत्कृष्ट कॅनोपी वगैरे झालेली आहे आणि अजूनही हा प्लॉट भरपूर दिवस चालेल असे ह्याच्या कंडिशनवरून आपल्याला समजते. तर तुम्ही सगळे उत्पादन वापरून आणि एकंदरीत सगळ्या गोष्टीत तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहेत.
बरं बरं. इथून पुढे हे उत्पादन तुम्ही कायम वापरणार का?
हा, काय इथून पुढं काय वापरणार.
बरं बरं. तर आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या माहितीबद्दल आपले धन्यवाद.
राम रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.